नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विधानसभा येते, जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, नगरपालिका येते, त्यावेळेला तुमची एकी का होत नाही? त्यावेळेला तुमची एकी का होत नाही? मग आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या आमच्या झुंज लावायचं कारण काय? युती ही तुम्ही कायमस्वरूपी ठेवा. जर आज तुम्ही लोकसभेसाठी एकत्र आला, त्यापूर्वी सातारा शहरामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर आज उद्योगधंदे तिथल्या मुलांना नाही. जवळजवळ 80% मुलं लोणंद, खंडाळा, पुन्हा या ठिकाणी सर्व्हिसला जातात. तर आपण दोघांनी मिळून या सातारा शहरात, सातारा जिल्ह्यात एक मोठं असं युनिट आणावं की त्या ठिकाणी 25-30 हजार मुलं तरी कामाला लागली पाहिजेत. आणि ह्या खाली ज्या काही निवडणुका येतात त्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही मनोमिलन ठेवलं पाहिजे. तुमच्याच फक्त या आल्या, मतदान आलं किंवा की मनोमिलन करायचे, चुप्पी घ्यायची, पप्पी घ्यायची, हे कुठलं काम आहे? हा? मग आमच्या वेळेला का नाही होत असं? आम्ही सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, आम्हाला सुद्धा एक तुम्ही हे केलं पाहिजे. आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र फिरत असतो, अहोरात्र प्रयत्न करत असतो. तर तुम्ही दोघांनी एकत्र या. आत्ताच सांगितलं, तात्यांनी सांगितलं की तात्या म्हणले की दोघं जर एकत्र आले तर जिल्ह्याचा कायापालट होईल. मग का होत नाही?
वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळे केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलोय हे फक्त खासदारकी आमदारकी पुरतं नाहीये. भविष्य काळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करायचं वाटतं. कोणाची काय म्हणतो? चला, मी तुमचा म्हणजे खरंय, काय चुकीचं बोललो? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहायला जाणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील.